स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज आपण शाही तुकडा बनवूया. त्याच्यासाठी मी हा सँडविच ब्रेड घेतला आहे. आपल्याला जेवढं पाहिजे बनवायचं असेल ना तसे ब्रेडचे स्लाइस घ्यायचे. 1 लिटर फुल क्रीम दूध घेतलं आहे, 1 वाटी साखर घेतली आहे, तळण्यासाठी तूप घेतलं आहे आणि बाकी ड्रायफ्रूट घेतले आहेत. आता दूध गरम करत ठेवते. हे दूध मी चांगलं आटवून घेणार आहे. अर्ध्यापेक्षा कमी आटवून घ्यायचं आहे, अर्धा लिटरपेक्षा कमी व्हायला पाहिजे. आता हे 1 लिटर दूध मी गरम करत ठेवलेलं ना, हे बघा आटून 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 असं कमी करून घेतलं आहे. मी दाखवते, गॅस कमी करून घेते. हे बघा, एवढं अर्ध्या लिटरपेक्षा कमी करून घेतलं आहे बघा. आता ह्याच्यात 1 वाटी साखर घालते. साखर फक्त विरघळवून घ्यायची. थोडंसं दुधात केशर भिजत घालून ठेवलं आहे ना, ते घालते 1-2 चमचे. थोडासा कलर येईल मग. आता साखर विरघळली ना की बाजूला ठेवायचं. आता ही साखर बघा पूर्ण वितळलेली आहे. आता जास्त आटवायचं नाही, म्हणजे काय होईल, थंड झाल्यावर थोडंसं अजून घट्ट होणार. आता मी गॅस बंद करते. आता हे ब्रेडचे स्लाइस घेतले आहेत ना, ते कापून घेऊया. 2-2 पीस करून घेते मी. 2 करायचे असतील तर 2 करा, 4 करायचे असतील तर 4 पण करू शकता. पिझ्झा कटर घेतला आहे, पिझ्झा कटरने मी असे कट करून घेते ब्रेड. आपल्याला जेवढे पाहिजे ना बनवायचं आहे तेवढे ब्रेड कट करून घ्यायचे. असे मी ब्रेड कट करून घेतले आहेत. पॅन गरम करत ठेवला आहे, तूप घेतलं आहे ते घालून घेते. आता तूप गरम झालं आहे, गॅस मध्यम करून घेते आणि हे ब्रेडचे स्लाइस तळून घेऊया. चांगले असे ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे.
गॅस मध्यम करून घ्यायचा. चांगले कडक होतात ते मग तळल्यावर. हे बघा, असे ब्राऊन रंग व्हायला पाहिजे त्याचा. आता हा ब्राऊन रंग झालाय, आता मी काढून घेते. हे बघा, अशा रंगावर तळून घ्यायचे. असे मी सर्व ब्रेड तळून घेतले आहेत. हे बघा, हे दूध आटवून बाजूला ठेवलेलं ना ते थोडंसं कोमट करून घेते. 7-8 वेलदोड्याची पावडर घालते त्याच्यात. हे मी भांडं घेतलंय चौकोनी असं बघा. दूध कोमट केलेलं आहे ना ते अर्ध दूध ह्यात घालते मी. हे तळून घेतलेले ब्रेड स्लाइस आहे ना ते त्याच्यावर लावूया आता. अशा पद्धतीने लावून घ्यायचे. ब्रेड असे चांगले ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, नरम राहायला नाही पाहिजे. हे बघा, असे सगळे ब्रेड स्लाइस असे लावून घेतले आहेत. आता हे उरलेलं दूध आहे ना ते वरून घालते. असं मी सगळं दूध घालून घेतलं आहे. आता वरून ड्रायफ्रूट घालूया. काजू घेतले आहेत काप करून ते घालूया. बदाम काप करून घेतले आहेत ते घालूया. पिस्ता काप करून घेतले आहेत ते घालूया.
2-4 केशरच्या काड्या घालूया. हा शाही तुकडा तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.